महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. यवतमाळ जिल्ह्यातील टिपेश्वर वाघरे प्रकल्पातून पायी प्रवास करत एक वाघ धाराशिव सोलापूर जिल्ह्याच्या सीमेवर पोहोचला आहे. परिणामी कळंब, बार्शी या तालुक्यातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यानंतर आता बार्शीचे आमदार दिलीप सोपल यांनी राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांना फोन करून वाघाचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. पाहूयात.
हा दादा आहेत का? या. नम नमस्ते दादा, नमस्ते. मी चांगला आहे, चांगला आहे दादा. पण आमच्या इथे एक प्रॉब्लेम झाला आहे. एक बिबट्या आणि एक वाघ, म्हणजे आमच्या बालाघाटच्या डोंगराच्या खाली तालुका आहे आमचा, तुळजापूर उस्मानाबादच्या धाराशिव. आणि गेली महिनाभर झालं आम्ही त्रस्त आहेत सगळे नागरिक. बिबट्याचा आणि वाघाचा आहे वावर. जी, thank you दादा, thank you. हा, आभारी आहे दादा, आभारी. ओके ओके, नमस्ते.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.